सगळ्या लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये तुमचा देखील सहभाग आहे चौकशी करावी अशी मागणी त्यांनी त्यांची मागणी जी आहे टीची मी पण आहे त्याच्यामध्ये झाला आहे हा चुकीचा घडलेला आहे दोन दिवसाआधी विजय पवार सर आणि त्यांचं ते कठोरपूर म्हणून ह्याला अटक सुरू झाली आणि ज्या दिवशी ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना पोलिसांनी अटक केली तपास पोलिसांकडून जे होतोय रोज त्या संदर्भात प्रशासनाच मी चर्चा करतो आहे आणि पवार सरचे जे काही कोचिंग क्लासेस आहेत किंवा त्यांचे कॉलेज आहेत ते सगळे सीसीटीव्हीच्या अंडरमध्ये आहेत सगळे सीसीटीव्ही टी फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत आम्ही फक्त प्रशासनाने बोलताना रोज विचारतो की तपास योग्य दिशेने आहेत मी त्यांना हेही बोललो एसपी साहेबांना ते जरी माझ्या जवळचे जरी असले तर तुम्ही कारवाई करायला आणि ऍक्शन घ्यायला मागं पुढे बघू नका परंतु तुमच्या कॉल रेकॉर्डची तपासणीची मागणी जी आहे ती अंजली दमानिया धनंजय मुंडे यांच्याकडनं केली जाते याला काय प्रत्युत्तर नाही तपासलेच पाहिजे मला पूर्णपणे सहमत आहे मी की माझ्या संदर्भ आणि मला असं वाटतं पोलीस ही तपासणी सुद्धा असतील आणि ह्या गुन्हा दाखल करायला के केला ह्याला काही दहा दिवस लागले नाही गुन्हा दाखल करायला म्हणजे मी जरी आमदार असलो आणि ते माझ्या जवळचे असले तरी ज्या क्षणी पीडितांनी या संदर्भातली तक्रार एसपीला केली त्याच दिवशी त्याचा गुन्हा दाखल झालेला तुमच्यासारखे दीडशे दिवस मी गायब नव्हतो झालो कुठं साहजिक आहे त्यांची बाईट बघितल्यानंतर तुम्हाला वाटत असेल त्यांचं मंत्रीपद गेल्यामुळे त्यांना कुठं ना कुठं अजून सुद्धा दुःख आहे तसे आणि एखाद्या एखादा गुन्हा झाला आणि मला असं वाटतं फक्त त्यांनी या गुन्ह्याचं जसं बोलता देते तसं तस मसाजोगच्या प्रकरणात सुद्धा त्यांनी अगदी भूमिका घेतली पाहिजे होती आम्ही तर म्हणतोय तपास करा आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मी विरोधी बाकावरचा आमदार आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा आहेत आणि त्यांना त्यांच्यावरती विश्वास पाहिजे त्या तिकडचे पालकमंत्री आणि दादाचा जो स्वभाव आहे एखादी गोष्ट ही जर चुकीची झाली असेल तर ते बिलकुल त्याच्यामध्ये मागे पुढे बघणार नाही त्याच्यामध्ये एक्शनच होणार आणि या संदर्भात म्हणजे मी दादांना सुद्धा या संदर्भातलं पत्र देणार आहे आणि आपले गृहमंत्री फडणवीस साहेबांना सुद्धा की ह्याच्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी जे काही पोलीस प्रशासन तिथं काम करते आणि त्यांचं काम बघून असं वाटतं की ते शोध व्यवस्थितपणे दुसऱ्याच दिवशी त्यांना अटक करून पूर्ण